हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? सर्वजण मजेत असतात अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला चला मग आज आपल्याला बनवायचं आहे, मुलांची फरमाईश आहे, mummy chicken chicken hakka noodles बनव. आता मला तर काही येत नाही, तरी पण आपण काय करणार आहोत, साध्या आणि एकदम सोप्या सिंपल पद्धतीने आपण एकदम बनवणार आहोत. चला तर मग आता आपण बनवायला घेऊया. चला चला तर मग आता हे बघा, तुम्ही बघू शकता मी लसूण घेतला आहे आणि कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. जवळजवळ मी दोन ते तीन कांदे घेतले आहेत, दोन टोमॅटो घेतले आहे आणि चार पाच असं लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्या आता मी याच्यामध्ये तेलामध्ये टाकणार आहे. तुम्हाला टी व्हीचा आवाज येतोय, टी व्हीचा आवाज तुम्ही थोडा व्हॉइस म्यूट करू शकता. मुलांच्या काय काय फरमाईश असतात ना, काही सांगूच नका. हे करायचं, ते करायचं, ते करायचं, हे करायचं, भाजी खाऊन कंटाळा आला, चपाती खाऊन कंटाळा आला, बरं चला काहीतरी आपलं नवीन. आता हे तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण चांगल्या प्रकारे फ्राय होत आहे. आपण आता बघणार आहोत पुढची आता पद्धत कशी आहे ते आपण आता बघूया. हे असे मस्त आपलं फ्राय करून घ्यायचे आहे आणि आता मी त्याच्यामध्येच टाकणार आहे हळद. तुमच्या तुम्हाला जशी हळद लागेल त्याप्रमाणे तुम्ही एक, एक चमचाभर अशी टाकायची आहे हळद. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे लाल मिरची पावडर. तुम्ही बघू शकता मी हा आपला खायचा चमचा आहे तो असा टाकत आहे. तुम्ही तो पण एक ते दोन चमचा वगैरे टाकू शकता, म्हणजे त्याला आपल्याला चांगला कलर येईल. हा कलर कलरला आहे मसाला, फक्त तिखट काहीच नाही, त्याच्यामुळे खूप छान दिसतं. बघा आपण याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे काहीच टाकलेलं नाही, कारण आपल्याला ते नूडल्स बनवायचे आहे म्हणून. आता याच्यामध्येच आपण टाकणार आहोत गरम मसाला. गरम म्हणजे मसाला आपला माहिती आहे, आपला धने वगैरे सर्व मिक्स मसाला असतो ना घरगुती, तो मसाला आहे, तो मी आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तो पण तुम्ही दोन चमचे वगैरे टाकू शकता. हं, चला आता बघू शकता तुम्ही त्याचा बघा सर्व क तेलाचा, टोमॅटोचा आणि सर्व कलर कसा चेंज झालेला आहे, मस्त मसाला झालेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्येच टाकणार आहोत चवीनुसार मीठ. हा माझा मिठाचा नेहमीचा अंदाज आहे, तेव्हा तुम्ही तुमचा अंदाज बघून टाकू शकता किती पाहिजे किती नाही.
आता हे झालेलं आहे तर आपण त्याच्यामध्ये काय टाकणार आहोत तुम्ही बघू शकता. आता मी त्याच्यामध्ये आता दही जे आहे हे अशी एवढी छोटीशी वाटी आहे, ती मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ते मी आता याच्यामध्ये ॲड करणार आहे, सगळं टाकणार आहे. आता ते सर्व हलवायचं आहे चांगल्या प्रकारे, मस्त सर्व मिक्स करायचं आहे. दहीला एकदम असं आपलं मसाल्याला वगैरे पूर्ण असं तेल सुटूपर्यंत आपण आता ते मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, इथे अजूनही संध्याकाळ झाली आहे तरी पक्ष्यांचा आवाज येत आहे. वॉइस म्यूट करा तुम्ही प्लीज. हे बघा, एकदम मी तुम्हाला जवळून पण दाखवते, एकदम खूप छान झालेलं आहे. वाह, हे बघा एकदम मस्त असं झालेलं आहे. कसं असं उकळी वगैरे छान सुटले आहे पूर्ण मसाला. आणि बघू शकता तुम्ही पूर्ण याला म्हणजे असं तेल पण सुटलेलं आहे, खूप छान दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन ॲड करणार आहोत. कांदा टोमॅटो चांगला त्याच्यामध्ये स्मॅश झालेला आहे. हे बघा, मी हे चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता मी हे सर्व चिकन त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. वाव, खूप छान दिसतं एकदम मस्त. या चिकनमध्ये पूर्ण ते मसाले आपले गेलेले आहेत, एकदम छान दिसत आहेत, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. आता मुलांना कसं भाजी चपाती नेहमीचा आपला चिकन रस्सा वगैरे असं खाऊन कंटाळा येत असतो, तर त्यांना म्हणजे काही खायचं असलं तर मी शक्यतो घरीच बनवून देते. बाहेरचं जास्त मोस्टली मी खात नाही आणि त्यांनाही खाऊ देत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता छान प्रकारे झालेलं आहे. याच्यामध्ये सर्व मसाले एकदम एकजीव झालेले आहेत. बघा तुम्ही, खूप छान झालेले. आता याला काय करणार आहोत आपण, अजून थोडा वेळ त्याला परतवून आपण कुकरचं झाकण लावून त्याला चार शिट्ट्या काढायच्या आहेत. चला तर मग आपण शिट्टी झाल्याच्या नंतर बघूया. आता मी इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकणार आहोत थोडंसं त्याच्यामध्ये. तुम्ही आता बघू शकता, थांबा हां, आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, थोडं थोडंसं तेल टाकणार आहोत. आपल्याला आता त्याच्यामध्ये नूडल्स टाकायचे आहेत आणि मीठ पण टाकायचं आहे.
बस, हे बघा आपलं पाणी कसं उकळून आलेलं आहे. उकळी आली आहे चांगली पाण्याला. आता आपण त्याच्यामध्ये नूडल्स टाकणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता मी त्याच्यामध्ये नूडल्स टाकलेले आहे. जवळजवळ ही तीन चार चार पॅकेट आहेत, चार पॅकेट होते मी टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आपण त्याच्यामध्ये टाकताना काय टाकलं आहोत लक्षात ठेवा, तेल टाकलं आणि मीठ टाकलं आणि त्याच्यामध्ये नूडल्सचे पॅकेट टाकलेले आहेत. आता आपण इकडे चिकन बघूया. इथे तुम्ही बघू शकता हे नूडल्स चांगल्या प्रकारे उकळलेले पण आहेत आणि शिजलेले पण आहेत. तेव्हा आता आपण यांना निथळून घ्यायचे आहेत. पाणी याचा एकदम कोरडे करायचे आहेत आपण. चला आता आपण याला गाळून अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे मी गाळून घेतलेले आहे चाळणीमध्ये, त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि एकदम असे कोरडे करायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला चिकनची ग्रेव्ही वगैरे तयार करायची आहे. हे बघा, जास्त पाणी त्याच्यामध्ये नाही पाहिजे आपल्याला. हे बघा, असं थोडंसं ड्राय, थोडंसं असं ओलसर असलं तरी चालेल, अशा प्रकारे आपल्याला पाहिजे, म्हणजे आपल्याला नूडल्स त्याच्यामध्ये टाकता येतील. आता आपण त्याच्यामध्ये नूडल्स टाकणार आहोत. तुम्ही आता बघू शकता, थांबा हां. आता अशा प्रकारे आपल्याला हे चिकन तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे झालेलं आहे. तुम्ही बघा आता, आणि हे चांगलं मऊसूत असं शिजलेलं पण आहे. आता आपण त्याच्यामध्ये नूडल्स ॲड करणार आहोत. हे बघा, आता हे आपण अशा प्रकारे टाकलेले आहेत नूडल्स त्याच्यामध्ये. आता आपण बघणार आहोत. हे बघा, हे अशा प्रकारे खालीवर असे करून घ्यायचे आहेत. एकदम साधे, सोपे आणि सिंपल आहेत. हे मुलांना शिमला मिरची आवडत नाही, कांदा आवडत नाही त्याच्यामध्ये जास्त, म्हणून त्याच्यामध्ये काही भाज्या मी ॲड केलेल्या नाहीत. ज्याला काही जर भाज्या ॲड करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकता. हे बघा, पण हे अशा प्रकारे तुम्ही जर बनवले ना खूप छान लागतात. तुम्ही घरी ट्राय करून बघा, मुलांना द्या आणि तुम्ही पण खा. मी सुद्धा कधी खात नव्हती, पण मी आता खाते वगैरे थोडेसे त्यांच्यामुळं, नाही तर त्यांना वाटायला नको की बनवले मम्मी खात नाही, मम्मीला आवडत नाही, असं नको व्हायला. त्याच्यामुळं बनवायचं आणि सर्वांबरोबर आपल्या परिवाराबरोबर खात राहायचं. हे आता अशा प्रकारे झालेले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अजून प्रोसिजर आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे डार्क सोया सॉस. हे बघा, हा आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या नूडल्सला थोडीशी मस्त अशी छान अशी चव येणार आहे. आणि आता आपण टाकणार आहोत रेड चिल्ली सॉस. हे बघा, याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता मेन प्रोसिजर म्हणजे आता आपण हे ते तेल टाकून घेणार आहोत सेपरेट आणि त्याच्यामध्ये आता आपण हा लसूण टाकणार आहोत. लसूण टाकल्याच्या नंतर मेन आपल्याला त्याच्यामध्ये लसूण पाहिजे आहे आणि तसंच आपण त्याच्यामध्ये पण टाकणार आहोत, थोडीशी मिरची टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता तेलात थोडीशी अशी हे करायचे आहे, फ्राय करायचे आहे. मस्त असं फ्राय करायचं आहे. आणि हे बघा, म्हणजे त्या आपल्या नूडल्समध्ये लसूणचा थोडासा वास गेला पाहिजे त्याच्यामध्ये आणि खाताना पण लसूण वगैरे लागला पाहिजे. त्याला सेपरेट असं तुम्ही फोडणी करून टाकायची आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, चांगले लसूण फ्राय झालेला आहे त्याच्यामध्ये आणि मिरची पण चांगली फ्राय झालेली आहे. तेव्हा आता आपण थोडासा गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे. हे बघा, बघू शकता. आणि आता आपण हे सर्व गरमागरम त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे बघू शकता, हे खूप छान झालेलं आहे आणि मस्त असे खालीवर करून घ्यायचे आहे, चांगले असे परतून घ्यायचे आहे. हे बघा, घरगुती आपले चिकन हक्का नूडल्स तयार झालेले आहे. मुलांना भाज्या आवडत नाही तर त्याच्यामध्ये काहीही एकही भाजी भाजीचा वापर केलेला नाही, चिकनचा वापर केलेला आहे. घरगुती आपले आपल्या स्टाईलचे आपण बनवलेले आहे. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हे अशा आपण प्रकारे हे चिकन हक्का नूडल्स घरच्या घरी तयार केलेले आहे. चला तर मग मुलांना पण आपल्या घ घरी खाऊ घाला आणि तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत खाऊ शकता. चला तर पुढे आपण पुन्हा भेटूया पुढच्या आपल्या नवीन रेसिपीमध्ये. टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय. चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.